उंब्रज विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीने सभासदांचे हित जोपासले असून राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची यशस्वी वाटचाल सुरू आहे. दिवाळीपूर्वी संस्थेने सभासदांना 15% लाभांश वाटप केल्याची माहिती सह्याद्री कारखान्याचे संचालक व सोसायटीचे संचालक डी. बी. जाधव यांनी दिली. उंब्रज येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी डी. बी. जाधव बोलत होते. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन निवास हत्ते, व्हाईस चेअरमन हिंदूराव चव्हाण, संचालक मंडळ तसेच ॲडव्होकेट प्रमोद पुजारी, नंदकुमार थोरात, अशोकराव भोसले, बापूराव पाटील, धीरज थोरात, गणपत घाडगे, श्यामसिंग हजारे, विलासराव नांगरे, विश्वास जाधव, आबासो पवार, धनाजीराव जाधव, राजेंद्र सूर्यवंशी, शंकर चव्हाण, सुरेश सूर्यवंशी तसेच सभासद मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सचिव शहाबुद्दीन मनेर यांनी संस्थेच्या एकूण कामकाजाविषयी माहिती दिली. तर यावेळी बोलताना डी. बी. जाधव म्हणाले,
विविध कार्य सोसायटीची जनरल मिटिंग आज संपन्न झाली. त्या विषयावर सभासद, संचालक मंडळ सगळं उपस्थित होते. एक वैशिष्ट्य आहे या सोसायटीचं की आतापर्यंत आम्ही नफ्याचं वाटप 13 टक्क्यानं करायचो डिव्हिडंड देताना आणि यंदा नफा जास्त झाल्यामुळं 15 टक्क्याने आम्ही आता या सभासदांनी या दिवाळीपूर्वी आम्ही डिव्हिडंड देणार आहे. तर परंपरा तालुक्यात एक नंबरच्या सोसायटीमध्ये आम्ही 15 टक्क्यानं डिव्हिडंड देणार आहे आजपर्यंत आणि 15 टक्क्याच्या पुढे डिव्हिडंड देता येत नाही. त्याच्यामुळं इथून भविष्यात सकट अशी जरी राहिले तर आम्ही ही परंपरा कायम ठेवू की आणि बाळासाहेब पाटील, आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोसायटी अगदी सक्षम आहे. जवळजवळ 10 कोटी रुपयाचं कर्ज वाटप आहे. त्याच्यामुळं डिव्हिडंड मला वाटायला काय त्याची अडचण नाही. 37 लाख नफा झालेला आहे यंदा. त्याच्यामुळं आम्ही 15% बाकीच्या पूर्तता करून 15% आम्ही डिव्हिडंड दिलेला आहे. भविष्यात ह्या शाळेचं, ह्या इमारतीचं नूतनीकरणाचाही सकट आमचा घाट आहे. तर भविष्यात आम्ही आमच्याकडे ते कर्ज काढायची गरज नाही. त्याच इमारतीमध्ये आम्ही डबल मजला करून त्या सोसायटीला भक्कम स्वरूपाचा पाया करून एक सोसायटी अग्रगण्य करण्याचा आमचा हेतू आहे. तालुक्यात एक नंबरची सोसायटी कशी आणता येईल तो आमचा उद्देश आहे.